मिरची करायची, कापायची.
हां.
त्यात लसूण टाकायचं, तेल टाकायचं.
हां.
पुन्हा धना पावडर टाकायची, जिरी मोहरी टाकायची, हळद टाकायची, शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि दही टाकायचं.
हां. हां. आणि थोडं तेल.
आणि दही टाकायचं, फोडणीला तेल टाकायचं.
दही.
मग ती बनवायची मिरची.
आता आमच्या आजी दह्यातली मिरची बनवणार आहे. आता चला, आता गॅस पेटू आपण. आता गरम होते तवा.
होऊन दे की.
थांब, गावाकडली पद्धत ना.
असंच करायचं आम्ही.
हां.
आणि मिरचीच्या ठेच्यावर भाकर खायची, रानात बांधून न्यायची.
हां.
मग झाडाखाली बसून खायची. आणि त्याला मग ती चव देते.
आणि बाजरीच्या संग भाकर.
रानात बाजरीची भाकर, त्याला मेथीची भाजी तोंडी लावायची आणि रानात झाडाखाली बसून खायची, आंब्याच्या झाडाखाली.
किती पण भारी.
किती बी भारी आणि किती चव देतं.
किती पण चव देत आहे का नाही? तेल टाकले आजीने. आता काय तेल टाकले आणि लसूण टाकलं.
मिरची लसूण टाकलं. आता ही मिरची टाकायची त्यात.
मिरची, हां, मिरची परतून घ्यायची ना?
मिरची परतून घ्यायची आणि मग ती टाकायची त्याच्यात. आता मोहरी टाकायची,
हां.
हळद टाकायची आणि परतून घ्यायची.
हां. चांगला तडका बसला ह्याला. आता मिरची
आता ही मिरची टाकायची त्यात. मिरची टाकली म्हणजे मग मिरची चांगली भाजल्यावर धना पावडर आणि दही टाकायचं, शेंगदाण्याचं कूट टाकायचं.
इथं मीठ विसरून राहिलं तर मीठ घेतलं ना. काय नसलं की असं करून बघा तुम्ही, आहे का नाही?
हो हो, चव कशी बघा ह्याला.
हां.
आणि पोट भरतं. बाजरीची भाकर आणि ही मिरची खाल्ल्यावर बघा खाऊन कशी काय टेस्ट आहे त्याची.
आमच्या आजीला मग सांगा कसं आहे ती, कशी लागली मिरची करून, आहे का नाही?
हम्म. हम्म.
गावरान पद्धतीने केली आहे, साधी आणि सोपी, काय लागत नाही त्याला.
काय नाही लागत आणि खायला खमंग.
खायला खमंग.
उकळलेली मिरची म्हणतात दह्यातली.
उकडलेली मिरची दह्यातली.
हम्म.
धना पावडर ना?
हा.
मीठ टाकून घ्यायचं आता.
हम्म.
कूट.
कूट, शेंगदाण्याचा कूट आबड हे दही टाकून घेतलं आता.
ते सगळ्याचा मिचका होतो ना. 2 रोज राहते मिरची.
2 दिवस टिकते ना? पाणी नसल्यामुळं ना.
खायला विकत नाही काय नाही. फ्रीजमध्ये ठेवायची राहिली.
पहिली तुम्ही काय ठेवायचा? पहिली तुम्ही काय ठेवायचा?
आम्ही आमचं उघडच राहायचं बाय हव्याला. शिक्यावर शिके राहायचे असे अडकलेले.
हां.
त्या शिक्यावर मांडायचं.
शिकाय मांडायचं शिकाव.
बरोबर शिके शिके आहे की अजून बी कुठं कुठं आहे तर.
आणि मडक्यात ठेवायचं आहे का नाही?
गाडग्यात, गाडग्यात येतच नाही.
गाडग्यात ठेवायची पहिली मिरची अशी. तेव्हा काय फ्रीज काय नव्हतं.
वर आणि वर येळणी झाकाय होती. त्याच्यावर फडकं झाकायचं, येळणी झाकायची पुसून, त्याला काय होत नव्हतं.
हां. मातीच्या भांड्यातला वास राहतो ना असा.
दही खाऊन बघावा त्यातलं गाडग्यातलं.
एकच नंबर लागतं ना.
आणि दूध तापलेलं गाडग्यातलं खाऊन बघा आणि बबुल्यातलं खाऊन बघा.
मग कशी चव लागते सांगा. आमच्या आजीने गावरान खाल्ले बघा. आमच्या आजी कसं काय. आमच्या आजीचं 85 वय आहे.
हा.
है ना? हां. मग कशी मिरची केली. हां.
आवडीनं खातान ग.
हां.
चव येते खायला. खरडलेला ठेचा वेगळाच असतो आणि ही वेगळी.
हां.
बघा मिरचीची चव आता.
बघा आता.
खाऊन बघा मिरची कशी लागते ती.
खाऊन बघा म्हणा आता कशी लाग.
खाऊन बघा कशी काय मिरची चव आहे ती, मग मला सांगा.
हां, कमेंट करून.
हा, कशी काय लागते ती बघा.
आणि बघा आमच्या आजीने बनवून ज्वारीच्या भाकरीबरोबर एकच नंबर लागते.
हा, लय लाग.
गावाला जाताना पण तुम्ही घेऊन जाऊ शकता.
हा, आणि ते चांगलं आहे चवीने खायला.
चला. हां, दुबई इकडं.